निरागस बळी निखिल हा तीन बहिणींचा एकुलता एक भाऊ या चौघा भावंडांचा जन्म खेडे आणि सोबत शिक्षणही त्याच गावात झालेलं कारण परिस्थिती थोडी नाजूक होती असं पण म्हणू शकता सर्व काही होते आई वडील शेती काम करायचे सोबत हे भावंड पण त्यांना मदत करायचे निखिल शिक्षण करत करत घरकामातही हातभार लावायचा काही दिवसांनी निखिलचं शिक्षण पूर्ण झाले तोपर्यंत त्याच्या तिघी बहिणींचं लग्नही झाले आणि त्याच शिक्षणाच्या जोरावर एखाद्या चांगल्या कंपनीत काम करण्याची जिद्दीमुळे तो शहरात स्थायिक झाला कालांतराने त्याचे आई वडील पण त्याच्यासोबत शहरात येऊन राहू लागले निखिलच्या इच्छेनुसार चांगल्या कंपनीत कामही मिळाले त्यानंतर काही दिवसांनी त्याने राहत असलेल्या परिसरातच स्वतःचं घर देखील घेतलं सर्व काही व्यवस्थित सुरू होते काही दिवसांनी निखिलचे लग्न झाले निखिलला पत्नीही तशीच मिळाली चांगली देखणी सुशिक्षित मन मिळाव सगळ्यांना सांभाळून घेणारी पण म्हणताना ज्या ठिकाणी चांगल्या गोष्टी घडत असतात त्या ठिकाणी वाईट किंवा नकारात्मक व्यक्ती किंवा शक्तीचा वावर असतो हे सिद्ध झाले कारण पुढे घडणाऱ्या घटनाच अशा होत्या की कोणालाही विश्वास बसणार नाही तर कोणी स्वप्नातही विचार करू शकणार नाही जसा निखिल आणि त्याच्या घरच्यांनी केला नव्हता जेव्हा निखिलचे आई वडील निखिलकडे शहरात राहण्यासाठी आले त्याच दरम्यान त्याचे काका काकू पण त्याच्यासोबत शहरात राहण्यासाठी आले होते ज्यावेळेस घेतलं त्यावेळी त्यांच्या बाजूचं घरही विक्रीस होत आणि कमी दरात असल्या कारणे त्याला एक कल्पना सुचली पण त्याच्या त्या कल्पनेमागे कोणताही स्वार्थ लपलेला नव्हता हे मात्र नक्की निखिलने अगदी भोळ्या भाबड्या मनाने त्या विक्री असलेल्या घराविषयी त्याच्या काका काकूंना सांगितले आणि जमीन ती कागदपत्रांची आणि कर्जाची मदत करून त्यांना ते घर मिळवून दिले पण त्याला काय माहिती कि तो त्याच्या काका काकूंना जवळ आणून स्वतःसाठी खूप संकट ओढवून घेत आहे ते विषय असा होता की निखिलचे काकू ही तंत्र मंत्र आणि काळी विद्या करण्यात माहीर आहे आणि त्याचे काकाही मनावेत असे मन मिळावून आणि काकूही नाही या गोष्टी सर्व गावाला माहीत आहे आणि निखिल आणि त्याच्या परिवारालाही पण गावातले लोक भीतीपोटी या जोडप्यापासून आणि त्यांच्या मुलांपासून लांबच राहायचे आणि त्यांची वाच्यताही कोणाकडे नाही करायचे पण जोपर्यंत आपण काही बघत नाही तोपर्यंत त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही निखिल आणि त्याच्या परिवाराला देखील असा काही अनुभव कधी आलेला नव्हता म्हणून त्यांनीही या गोष्टी कधी मनावर नाही घेतल्या आणि घेतील पण कसे शेवटी सख्खे नातेवाईकच होते ना पण कसं असतं ना काही लोकांचं चा? कोणाचं चांगलं होत असलेलं बघितलं जात नाही मग ते परके असो किंवा सखे कमी कालावधीत तिघी बहिणींचे चांगल्या ठिकाणी लग्न मुलाचे चांगल्या प्रकारे शिक्षण आणि सोबत चांगली नोकरी त्या नोकरीच्या जीवावर स्वतःसाठी घर आणि बाईक घेणं सोबतच स्वतःच्या चांगल्या संपर्कामुळे लोकांना मदत करणे तशी निखिलने त्याच्या काकांना घर घेऊन देण्यात मदत केली होती आणि जणू आपण त्याच्या मदतीखाली दबले गेलो अशा बऱ्याच गोष्टी त्याच्या काका काकूंना खटकत असत निखिल आणि रोहिणीच्या लग्नाला बरेच महिने झाले होते पण अजूनपर्यंत त्यांना संतान सुख प्राप्त झालं नव्हतं ते डॉक्टरांकडून उपचारही घेत होते कोणी सांगितल्याप्रमाणे देवधर्मही करत होते पण कुठेच काही टाळा बसत नव्हता शेवटी दोघांनी पण आपल्या नशिबात मूलबाळ नाही ही, ही गोष्ट मान्य केली पण त्यात एक गोष्ट चांगली होती ती म्हणजे रोहिणी ही शिकलेली तर होतीच पण खूप समजूतदारही होती तिला माहीत होतं की आपल्या इथे घरकामं खूप कमी आहे आणि दिवसभर असं एकटं राहण्यापेक्षा कुठेतरी गुंतून राहावं कारण म्हणताना खाली दिमाग शेतान का घर होत आहे म्हणून तिने पण नोकरी करण्याचा निर्णय घेतला जेणेकरून स्वतः पण तिथे कामात व्यस्त राहील आणि नवऱ्यालाही तेवढाच पैशांचा हातभार लागेल आणि तिनेही नोकरी सुरू केली दोघेही नोकरी करायला लागले आणि असे बरेचसे दिवस निघून गेले काही दिवसांनी त्यांना एक आनंदाची बातमी ऐकू आली ती म्हणजे अशी की रोहिणीच्या बहिणीने स्वतःची मुलगी रोहिणीला दत्तक देऊ केली आणि या गोष्टीला जास्त कोणाचा विरोधही नव्हता निखिल आणि रोहिणीनेही पटकन हो म्हणून टाकले कारण हे सर्व व्हायच्या आधी त्याच्या मनात अशी ही कल्पना आली होती की आपण एक अनाथ बाळ दत्तक घेऊ आणि बाहेरून दत्तक घेण्याऐव ऐवजी त्यांना आता घरातूनच बाळ मिळणार होतं घरात सर्वजण एका चिमुकलीच्या येण्याने आनंदी होते काही दिवसांनी कायदेशीरित्या दत्तकविधी पार पडला त्यांनी मुलीचं नाव परी ठेवलं कारण होतीच ती परीसारखी खूप सुंदर देखणी सर्वांना आवडणारी सगळं सुरळीत झालं नंतर रोहिणीने आपल्या मुलीची हेळसांड होऊ नये म्हणून काम पण सोडले आणि ती घरी राहून मुलीची काळजी आणि सासू सासऱ्यांची सेवा करू लागली आणि असे बरेच महिने लोटले गेले परी थोडी मोठी झाली चालायला बोलायला लागली हुशार पण तेवढीच होती ती तिला बऱ्याच गोष्टी समजायलाही लागल्या होत्या एकुलते एक असल्याने सगळ्यांच्या काळजाचा तुकडा बनली होती परी पण एके दिवशी अचानक परीची तब्येत बिघडली आणि साहजिकच तिची तब्येत जास्त बिघडू नये या भीतीने निखिल आणि रोहिणीने शहरातल्या चांगल्यातल्या चांगल्या दवाखान्यात तिचा इलाज सुरू केला पण जर आजार हा दवाखान्यापुरता मर्यादित असेल तरच तो तिथे बरा होतो एवढं सगळं करून पण परीची तब्येत सुधारण्याचं नावच नव्हती ना घेत ज्याला कोणाला ही बातमी मिळत होती तो त्या पद्धतीने परीच्या घरच्यांना धीर देण्याचा प्रयत्न करत होते असा दवाखान्याचा खेळ बराच दिवस चालू राहिला आणि एके दिवशी परीच्या तोंडून नवीन बाब ऐकायला मिळाली ती म्हणजे ते बघा समोर तीन बाया उभ्या आहेत आणि त्या मला त्यांच्याकडे बोलवत आहे हे ऐकून परीच्या आजीबाबांना धक्का बसला आणि त्यांना थोडी त्याविषयी कल्पनाही आली कारण ज्या गोष्टी आपण अनुभवल्या नाहीत आपण त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही आणि त्याला जोड मिळते विज्ञानाची आणि मी एक गोष्ट इथेच क्लिअर करतो की मी कुठल्याही प्रकारचा विज्ञान विरोधी नाही आहे पण एक सांगेन जेवढं तुम्ही विज्ञानावर विश्वास ठेवता तेवढा नाही पण थोडा तरी विश्वास अध्यात्म आणि या सुपरनॅचरल गोष्टींवर ठेवावा असं माझं वैयक्तिक मत आहे असो जो ज्याचा त्याचा प्रश्न जी काही कल्पना निखिलच्या आई वडिलांना आली होती ती त्यांनी निखिल आणि रोहिणीला बोलून दाखवली पण विज्ञानवादी युगात त्या गोष्टींवर विश्वास ठेवायला देखील तेवढाच वेळ लागतो पण तरीही आई वडिलांची परीविषयी काळजी आणि जुने मतप्रवाह यामुळे निखिलने त्यांना त्यांच्या पद्धतीने परीवर उपचार करण्याचा विश्वास दिला पण आधी एक अट घातली की ही आधी आपण दवाखान्यातून पूर्ण उपचार घेऊ आणि तरीही काही फरक पडला नाही तर मग आपण तुम्ही सांगाल त्या गोष्टी करू झालं आता काय बोलणार असा प्रश्न परीच्या आजीबाबांना पडला पण ते हार मारणार मानणारे तर नव्हतेच त्यांनी बऱ्याच लोकांना याविषयी विचारले त्या लोकांनी सांगितले त्या ठिकाणी गेले कारण परिस्थितीच तशी होऊन गेली होती परीला त्या तीन बाया सतत दिसायच्या हसायच्या तिला सोबत बोलवायच्या पुन्हा करायच्या हे सर्व ती उलिशी पोर घाबरून रडून सांगायची पण ती आजारी असल्यामुळे तिला भास होत असेल अशी डॉक्टरी पट्टीत जणू निखिलच्या डोळ्यावर बसली होती आणि असेच परत दिवसामागून दिवस निघत होते पण यात एक गोष्ट होती ती त्या तीन बाया परीला कुठे पण दिसू लागल्या पण शेवटी शहर गावात म्हातारे आजी बाबा ही कुठे फिरतील अशा गोष्टींचा माग काढण्यासाठी आणि मग एके दिवशी एका व्यक्तीकडे त्यांना या गोष्टीची उकल झाली की परीला कोणत्याही आजाराने नाही तर एका दुष्ट व्यक्तीच्या वाईट हेतूने ग्रासले आहे आणि त्या व्यक्तीने परीवर काळी जादू किंवा कर्णी असा प्रकार केला आहे हे ऐकून आजीबाबांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि शिवाय त्यांनी हे पण सांगितले की आता याला खूप उशीर झाला आहे तुम्ही जेवढ्या लवकर तिला एखाद्या सिद्ध माणसाकडून किंवा एखाद्या सिद्ध देवाच्या ठिकाणी घेऊन जाऊन उपचार सुरू करणार तेवढे तिला वाचवण्याची तुम्हाला संधी मिळेल आता यात एक प्रश्न तुम्हाला पडला असेल की एवढ्याशा मुलीला असा प्रकार कोणी केला असेल पण यात एक गोष्ट अशी असते की जो व्यक्ती आपल्याकडे याचं कोडं उलगडतो तो व्यक्ती त्या समोरील तांत्रिकाचं नाव कोणत्याही सबबीवर आणि त्याला देऊ केलेल्या अमिषावर सांगत नाही आता या मागे पण अनेक बाबी आहेत उपाय मिळाल्यावर शांत बसतील ते आजी आजोबा कसले आणि परीची अवस्था बघून निखिललाही आता या गोष्टीची जाणीव व्हायला लागली आणि त्यानेही आई वडील म्हणतील तसे उपाय करायला सुरुवात केली पण यात एक गोष्ट चुकीची अशी की ते त्यांचं दुर्दैव म्हणता येईल की त्यांना सुरुवातीला डोंगी किंवा चंगळमंगळ करणाऱ्यांचा व्यक्तींचा पत्ता भेटू लागला आणि असे कित्येक उपाय करून पण काहीच फरक परीमध्ये जाणवत नव्हता असं करता करता अजून थोडे दिवस निघून गेले माझी आजी माझी आई आणि आमचा पूर्ण परिवार महानुभाव पंथाचे दैवत श्री चक्रधर स्वामी थोडक्यात भगवान श्री कृष्णाची भक्ती करतो त्यात माझी आजी आणि आई यांचा खूप निस्सीम भक्ती आहे कारण त्या देवाने आम्हाला अनेक संकटातून वाचवले आहे आणि अजून पण वाचवतोच आहे आम्ही पण त्या पीडित परिवाराला चाळीसगाव तालुक्यातील कनाशिया गावी जाऊन प्रभू श्री चक्रधर स्वामींच्या सानिध्यात जाण्यास सांगितले होते कारण त्या ठिकाणी कोणीही तांत्रिक किंवा मांत्रिक नाही तिथे अक्षरश देव स्वतः अशा अनेक रुग्णांना बरा करतो पण त्यांना काय वाटले त्यांना माहीत नाही त्यांनी जणू काना देवापेक्षा मांत्रिकावर जास्त विश्वास बसला म्हणून गेले नाही असो जे कारण असेल ते आमचं काम होतं सांगायचं आम्ही सांगितलं पण हे सत्र असंच सुरू होत राहिलं परीला आता त्या तीन स्त्रिया अगदी दिछ जवळ दिसू लागल्या होत्या आणि एवढ्या दिवसात अनेक तांत्रिक मांत्रिकाकडून होत असलेल्या इलाजाचाही काही फायदा होत नाही हे आता निखिलच्या परिवाराने जाणलं होतं शेवटी त्यांना कोणाकडून तरी गाणगापूर देवस्थानची माहिती मिळाली आणि त्यांनी गाणगापूरला निघण्याची तयारी केली थोडक्यात काही दिवसांपूर्वी आम्ही सांगितलेल्या स्थळी जरी ते जात नसले तरी त्याच देवाच्या चरणी जात होते हे ऐकून आम्हालाही बरे वाटले आणि परी आता नक्की बरी होईल हे पण आम्ही बोलू लागलो पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं रस्त्याने जात असताना परीला त्या स्त्रिया दिसत होत्या आणि तिला जवळ बोलवत होत्या आणि परी ते तिच्या घरच्यांना बोलून पण दाखवत होती की त्या मला बोलवत आहे असं आणि मध्येच कोणाला तरी टॉयलेट लागल्या कारणे गाडीत थांबवण्यात आली आणि जे नको घडायला होतं ते घडलं नेहमी लक्षात असू द्या अशा वेळी पीडित व्यक्तीला कुठेही देवस्थानात घेऊन जात असताना मध्ये कुठेच थांबत नाही खुद्द त्या व्यक्तीने स्वतः सांगितले तरी रस्त्यात कुठेही गाडी थांबवून त्या व्यक्तीला बाहेर जाऊ देत नाही आणि अचानक परीची तब्येत खूप बिघडली तिची ती अवस्था बघून तिला वापस दवाखान्यात भर भरती करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि गाडी देखील वापस फिरवण्यात आली परत आपल्या शहराच्या दिशेने पण जणू त्या तिघीजणी त्या दिवशी परीला कायमचं न्यायलाच आल्या होत्या आणि त्यांनी त्यांचं काम पार पाडलं शहराच्या दिशेने वापस येत असताना जास्त तब्येत खराब झाल्याने रस्त्यातच त्या कोवळ्या लेकराची प्रांजोत मालवली एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि परी त्यांना कायमची सोडून देवाकडे गेली परीच्या जाण्याचं दुःख एवढं तीव्र होतं की रोहिणी त्याला सहन नाही करू शकली आणि कित्येक दिवस ती घरातच बसून राहिली परीचा फोटो उराशी घेऊन आणि तिच्या आठवणीत मग्न होऊन अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीच्या नावाचा उलगडा जरी झाला तरी काळजीपोटी म्हणा किंवा भीतीपोटी त्या व्यक्तीच्या वाट्याला जाण्याची सहसा कोणी हिंमत करत नाही आणि तेच निखिल आणि त्याच्या परिवाराने केले तर मग मंडळी तुम्हाला सागर जाधव लिखित निरागस बळी ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी नि तुम्हाला निरोगी दीर्घायुष्य देवो ही स्वामी चरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ आणि हो नक्की लाईक शेअर अँड सबस्क्राईब भेटूया पुढील कथेत त्यासाठी सबस्क्राईब करा धन्यवाद